राळेराच्या याच परिसरामध्ये काल वाघानं या गा वासरावर, गाईच्या वासरावर हल्ला केलेला आहे आणि त्या वाघाला कॅप्चर करण्यासा करण्याकरता, कॅमेऱ्यात कैद करण्याकरता या ठिकाणी वन विभागाने कॅमेरा लावलेला होता. परंतु आता वाघ सासुराच्या दिशेने तसंच मोहोळ तालुक्यात जाण्याची शक्यता असल्यामुळे इथला कॅमेरा काढण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. हे आमचे वन विभागातले वनपाल आहेत, मित्र आहेत, यांना एक सोबत म्हणून मी या ठिकाणी अ, आलेलो आहे. अ, कशा प्रकारे कॅमेरा लावलेला आहे आणि तो कॅमेरा काढून आपल्याला आता ते दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करायचा आहे, त्याच्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहूया कॅमेरा कुठं आपल्याला सापडतोय का. आता कॅमेरा शोधून काढावा लागणार आहे, कुठं आहे ते बघतोय आपण. फोन लावून बघा कुठे कुठं कसल्या काटवणात लावलाय. केकतड इथं आहे बघ, भरपूर आहे केकतड. सुचवलेल्या ठिकाणी आम्ही कॅमेऱ्याचा शोध घेत आहोत, कुठे लावलाय कॅमेरा. वाघाच्या मागावर लावला होता, आज आम्ही कॅमेऱ्याच्या मागावर आहोत. वाघ पकडण्यासाठी काही तांत्रिक, काही कायदेशीर बाबी आडव्या येतात, त्याच्यामुळे वाघाला डायरेक्ट वन विभागाचे अधिकारी पकडू शकत नाही. परंतु वाघ हा अ, दीर्घकाळ एका ठिकाणी राहत नाही, त्याच्यामुळे आपल्या भागात जोपर्यंत वाघ आहे तोपर्यंत फक्त आपण काळजी घेणं एवढंच फक्त आपल्या हातात आहे. तरी शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण एकटं दुकटं शेतामध्ये फिरू नये. जर तशी गरजच असली तर अ, हातामध्ये काठी, कोयता वगैरे घेऊन जा आणि आपला मोबाईलवरची गाणी सतत चालू ठेवा, जेणेकरून वाघ वाघ हा शांततामय परिसरामध्ये येऊन हल्ला करण्याचा प्रयत्न करतो. जिथं गाजावाजा आहे, जिथं रहदारी आहे, जिथं असं काहीतरी ध्वनी येतोय अशा ठिकाणी वाघ येत नाही. त्याच्यामुळं आपण आपली काळजी घेणं, स्वतःची काळजी घेणं एवढंच आपल्या हातात आहे. सतर्क रहा, सुरक्षित रहा. त्या कर्मचाऱ्याला कॅमेरा दिसलाय बहुतेक. कुठं आहे, कुठं आहे? असं असतंय होय. लिंबाचं झाड आणि बुरी झाड. हां. कॅमेऱ्याच्या असणाऱ्या त्या बेल्टच्या सहाय्याने कॅमेरा अशा पद्धतीनं बांधलेला आहे की जेणेकरून कुठल्या जनावराचा धक्का लागल्यास कॅमेऱ्याला इजा होणे, कॅमेरा खाली पडू नये, अशा पद्धतीने हा कॅमेरा अतिशय सुस्थितीत झाडाला बांधलेला आहे, जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या वन्य प्राण्याची अचूक चित्र त्याच्यामध्ये टिपली जातील.
वाघाला आपल्या कॅमेऱ्यात टिपण्यासाठी किंवा त्याला कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी वन विभागाचा असा प्रकारचा असा हा कॅमेरा असतो, जो एका ठिकाणी झाडावर कुठेतरी लावला जातो आणि वाघाचं छायाचित्र टिपलं जातं, जेणेकरून वाघाची माहिती वन विभागाला मिळेल. हे वन विभागाचे कर्मचारी संदीप निचळ यांनी हा कॅमेरा इथून आता काढलेला आहे. कालपर्यंत वाघाचा या ठिकाणी वावर होता, आज त्याचा वावर जवळजवळ कवठळीकडून कवठळीच्या पलीकडे गेलेला आहे. आता हा कॅमेरा अ, दुसरीकडे कुठेतरी स्थळी लावण्यासाठी इथून या ठिकाणी हलवलेला कॅमेरा आहे हा. आता कुठं लावणार आहे कॅमेरा?
आता प बार्शी डेपोला जाईल.
म्हणजे आता जमा करणार आणि जमा करून पुन्हा जिथं पाहिजे तिथं लावणार.
ऑफिसमध्ये. हां. हां, लावणार.
बरं बरं बरं, चालेल. तर जी घ्यायची काळजी ते वन विभाग घेतोयच. वन विभाग कायम आपल्या सेवेमध्ये आहे. अ, असं नाही की दुर्लक्ष, जेवढं त्यांच्या अखत्यारीत आहे तेवढं काम ते चोखपणे पार पाडतायत. काल रात्री येऊन त्यांनी या ठिकाणी कॅमेरा लावलेला आहे आणि अ, या ठिकाणी पाहतोय आपण किती घनदाट जंगल आहे, काटेरी वन आहे. अशा ठिकाणी येऊन सुद्धा त्यांनी रात्री अपरात्री कॅमेरा लावणं हे केवळ आपल्यासाठी आप आणि आपल्या पशुपालकांसाठी ही एक चांगली बातमी आहे की बाबा आपल्या पशूंची सुद्धा ते काळजी घेत आहेत.